हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला दिसत असेल आज व्यवस्थित असा आवाज निघतोय, त्यामुळे आज मलाही छान वाटतंय. चला, तुम्हालाही व्हिडिओत आता व्यवस्थित क्लिअर असा आवाज येणार आहे. आणि थंडीवरती कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की मी थंडीवरती काहीतरी उपाय शोधलाय, तर तो उपाय असा आहे. तर चला पहिले तुम्हाला दाखवते, मग एक्सप्लेन करते. तर ही आहे कोळशावरची शेगडी. ही ना आम्ही म्हणजे 4 वर्ष झाले तेव्हा आणलेली आहे, जेव्हा शिवांश लहान होता. आता ही शेगडी कशी चालू होते, काय होते, हे सगळं मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करते. सगळ्यात महत्त्वाचं घरामध्ये अजिबात धूर होत नाही. तर या शेगडीचे भरपूर असे फायदे आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर घरामध्ये धूर होणार नाही आहे, त्याचबरोबर याच्यावरती स्वयंपाकही होतोय आणि घरामध्ये एक जी आपण चूल घरामध्ये असल्यामुळे जी ऊब येते, उष्णता तयार होते ती होणार आहे. आणि त्याचा जो विस्तू असतो त्याच्यावरती मी ओवा टाकते, त्यामुळे जो की सर्दीसाठी फायदेशीर असणार आहे. सो असे भरपूर असे फायदे इथे आहे. आणि शिवांश इथे बघू शकतात मुद्दामून चाललंय त्याचं. सो ही जी कुठे गेली, ही जी काही शेगडी आहेत ना, ही मी आता चालू करते आणि त्याच्यावरती जेवण पण बनवणार आहे. सो मस्त असा चुलीवरचा जेवणाचा बेत. आणि चला या चुली कशी पेटवायची, काय असं कशी आहे ही शेगडी, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगते.
शेगडी पेटवायचीच होती, पण त्याआधी ना शिवांच्या स्कूलमध्ये मातीची काही वस्तू बनवून आणायला सांगितल्या होत्या. म्हटलं अंधार व्हायला वेळ आहे तोपर्यंत आपण आधी मातीची जी काही बनवायला सांगितलं ते बनवून घेऊया. खरं तर हे ना लहान मुलांसोबत मिळून बनवायचं असतं, पण लहान मुलांना सगळंच काही जमेल असं नाही. आता मातीही नव्हती म्हणून मी एका कुंडीतली माती काढली, चाळून घेतली, थोडं थोडं पाणी टाकून आहे ना इथं घट्टसर मातीचा गोळा बनवला. आणि शिवांशही बघत होता की नेमकी मी काय बनवते ते, कारण की ना लहान मुलांसोबतच या गोष्टी त्यांच्या हाताला माती लागली पाहिजे, हाताने त्यांनी बनवलं पाहिजे, हा सगळा त्यांच्यासाठीचा खेळ असतो. सो त्यांना घेऊन तुम्ही बनवा असं त्यांच्या टीचर्सने सांगितलेलं आहे. आणि थंडी तर आमच्याकडे आहेतच, सो म्हटलं चला त्याला मी आता माती बनवून देते. नाही काही तर किमान त्याला मी छोटे छोटे मणी म्हणजे जी मण्यांची माळ आहे त्यासाठी छोटे छोटे मातीचे बॉल्स बनवायचे होते, तर ते तो इथे बनवत आहे. आणि बघू शकतात हातबीत मस्त स्वेटरवरती केले जेणेकरून कपडे खराब नको व्हायला. आणि तो विचारत होता की मम्मा हे कसं बनवायचं ते कसं, आणि हे सगळं त्यांच्या हातीला मातीचा स्पर्श, माती कशी असते आणि एखाद्या वस्तूला आकार कसा दिला जातो, हे सगळं यातून यांना शिकण्यासाठी या गोष्टी करायच्या असतात. तसं चिकण माती म्हणजे चिनी माती पण आहे, क्ले आहे.
शाडूची माती पण आहे. मी पण प्रॉपर इथे मातीच घेतलेली आहे, कारण की तितका वेळ माझ्याकडे नव्हता. आणि अनुलाही या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. ज्यावेळी अनु लहान होता त्यावेळेस त्याची अंगणवाडी बालवाडी असं काहीही झालेलं नाही, कारण की त्यावेळेस कोरोना होता. मग त्याला म्हटलं चल तूही कर, त्याचीही आवड आहे. सो तोही इथे करू लागला. त्याने खूप छान इथे मँगो बनवलेला होता. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. मातीची भांडी वगैरे म्हणजे फ्रूट्स वगैरे बनवून झालं बऱ्यापैकी. त्यानंतर ना चुलीवरती मला ही काळे जे हरभरे असतात त्याची भाजी बनवायची होती, त्यामुळे मी ते सकाळीच भिजत घातले आणि गॅसवरच इथं ते शिजवण्यासाठी ठेवले, कारण की शेगडी पेटवण्यासाठी बराच वेळ होता. आता शेगडी पेटवायची कशी, तर सगळ्यात पहिले बघा हे आहेत कोळसे. असं गॅसवरती 4 ते 5 कोळसे इथे ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान असे पेटले पाहिजे. आणि इकडं मातीचं अनुचं चाललेलं होतं बनवायचं. आता ते कोळसे जे पेटलेत आणि ती मी शेगडी जी आहेत ना ती मी बाहेर ठेवली आहे, कारण की शिवांश मध्ये मध्ये येत होता, त्यालाही जरा मी बडबड केली. तर बघू शकता तिथं शेगडीला असा कढईसारखा जो आकार आहे त्यामध्ये हे सगळे जे कोळसे आहेत ना हे त्यामध्ये ठेवायचे. आणि बाजूला जे बटन आहे त्याला गॅससारखा पण कमी जास्त करू शकतो. जे बटन आहे ना ते त्याला खालून मशीन असतं, म्हणजे मोटर आहे जे हवा द्यायचं काम करतं आणि बटन कमी जास्त केलं की असं ते जास्तीचा पेट घेतं. तर अशा पद्धतीने छान अशी ही शेगडी पेटते. त्यानंतर मी घरात घेतला, बघू शकता धूर वगैरे काहीही झालेला नाही आहे. सगळ्यात पहिले तर इथं कांदे भाजायला घेतले. बसल्या बसल्या इथं मसाला बनवायचंही प्रिपरेशन चालू होतं. तर मसाल्यामध्ये काय असतं हे तुम्हाला माहीतच आहे की कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर असं सगळं मी घेतलेलं. मसाल्याचा डब्बा, तेल वगैरे सगळं मी इथे आणून ठेवलेलं होतं. आणि आता खरं सांगायचं म्हणजे चुलीवरती जेवण बनवायला मी का घेतलं, सगळ्यात महत्त्वाचं घरामध्ये इतका गारवा आहे, भिंती अगदी इतक्या बर्फासारख्या गार लागतात, फरशी पण तितकीच जास्त गार आहे. तर हे ज्यावेळेस मी पेटवते आहेत ना त्यावेळेस मुलं बाजूला बसली आहे आणि मी इथं थोडंसं किचनमध्ये न बसता हॉलमध्येच बसले, कारण की हॉलमध्ये आम्ही जास्त वेळ बसतो. सो इथे मला जास्त गरमी पाहिजे होती, त्यामुळे इथे पेटवलं. शेगडी आहे त्याखाली एक मी लाकडाचा तुकडा ठेवलेला आहे, जेणेकरून फरशीला काही नको व्हायला. आणि बघू शकतात जसं आपण गॅसची फ्लेम कमी जास्त करतो तशी इकडे करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुलीवरती जेवण ही जी शेगडी आहे, एक तर घरामध्ये भरपूर अशी उष्णता आणि ऊब तयार होते सगळं. आणि दुसरं कारण कोळशावरती ज्यावेळेस आपण जेवण बनतो त्यावेळेस जेवणामध्ये स्मोकी टेस्ट येते, जी की आपण सध्या हॉटेलमध्ये जातोय खायला की चला छान असं स्मोकी जेवण करूया, चुलीवरचं करूया. सो यामुळे आम्ही घरातच मस्त असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की गॅस लागत नाही आहे. आता एवढा जो कोळसा बघितला मी जितका टाकला आहे त्यावरती माझं पूर्ण जेवण बनणार आहे. सो हा एक फायदा आहे. आणि त्यानंतर जो काही विस्तू राहतोय त्यावरती थोडासा ओवा टाकला की घरभर ओव्याचा वास पसरतो, जो की सर्दी खोकल्यासाठी खूप चांगला आहे. अशा पद्धतीने आणि चुलीवरच्या पोळ्या खाण्यात अगदी खूप मस्त वाटतं. म्हणजे ज्यावेळेस ती पोळी भाजली जाते ना त्यावेळेस त्याचा इतका खमंग वास येतो. म्हणजे मी ज्यावेळेस पोळ्या बनवत होते ना त्यावेळेस मुलं असं म्हणत होते, मम्मा इतका सुंदर पोळीचा वास येतोय, कारण की गॅसवरती बनवतो ना त्यावेळेस तसं नसतं. सो बघू शकतात कांदे भाजून बाजूला ठेवले आणि इकडे लगेच गरमागरम पोळ्या बनवायला घेतल्या. आणि मुलंही तितकं कुतूहलाने बघतात. आपल्या वेळेस ज्यावेळेस आपण चुली वगैरे होत्या ते सगळं बघितलं आहे, पण आत्ताच्या मुलांसाठी या गोष्टी नवीन आहे. म्हणून प्रॉपर चूल जरी नसली ना तर कोळशाची ही शेगडी खूप जास्त फायदेशीर मला ठरली. आणि इतकं म्हणजे 15-20 मिनिटामध्ये ना गरम व्हायला लागलेलं होतं. सो मस्त आता इथं पोळ्या बनवून घेते. फक्त जे काही आहे ना गॅसवरती मी चणे शिजवलेले आणि इकडे पोळ्या. आता पहिली पोळी होती, मला अंदाज आलेला नव्हता, त्यामुळे थोडीशी ती जळाली, पण वास पण इतका सुंदर येत होता ना त्या जळालेल्या पोळीचा. आणि अशा मस्त अशा पोळ्या भाजताय. आजूबाजूला थोडासा कचरा होतो पण बाकी जास्त काहीही होत नाही, म्हणूनच मी थोडंसं इकडे घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्या पोळ्या केल्या. तुम्हाला काय वाटतं, ही शेगडीचा नक्की फायदा आहे की नाही? मला तरी खरंच खूप जास्त फायदा वाटतो. शिवांश लहान असताना आम्ही ही शेगडी आणलेली होती 4 वर्षाचा, आणि त्यावेळेस आम्ही लहान मुलांना जी ओव्याची धुनी वगैरे दिली जातात घर गरम होण्यासाठी, हातपाय शेकण्यासाठी, त्यावेळेस आम्ही याचा असाच वापर करायचो. ही शेगडी अजूनही तशीच आहे. एक चार्जर आहे चार्जिंग करण्यासाठीचं, जे की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. पोळ्या वगैरे बनवून झाल्या आणि त्यानंतर मी कढई ठेवली भाजी बनवण्यासाठी. कांदा थोडासा थंड झाला होता, बाकीचं सगळं बनवलेलं आहे मटेरियल. सो कांदा कट करून यामध्ये टाकते, छान वाटण करून घेते. आणि इकडं सगळं जे काही साहित्य आणते ना मी, तर माझ्या मुलांची त्यामध्ये खूप मोठी हेल्प असते. जसं की आता लाटणं पोळपट आहे किंवा हे जे भांडे आहे ते किचनमध्ये घेऊन जाणं किंवा घेऊन आणणं, त्यामुळे मला इतकं काही वाटत नाही. आणि आमच्यासाठी ना ही एक करमणूक पण होते, घरात ऊब पण येते आणि मस्त चुलीवरचं जेवण जे की नॅचरल आहे ते आम्हाला खायला मिळते. सो अशा पद्धतीने चला तर मी मसाल्याची ग्रेव्ही बनवली. तेल छान तापलं होतं, यामध्ये छान मसाला फ्राय करते आणि भाकरी जर असती तर अप्रतिम लागलं असतं, पण म्हटलं चला नेक्स्ट टाईम भाकरी बनवूया, कारण की आता ऑलरेडी माझ्याकडनं पीठ मळलेलं गेलं होतं आणि तेही थोडंसं जास्त झालेलं होतं, त्यामुळे मी ते सगळ्यांसाठीच पोळ्या बनवल्या. सो अशा पद्धतीने हे चुलीवरचं जेवण अगदी अप्रतिम झालेलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे सगळं जे काही मी करते ते तुम्हाला कसं वाटतंय तेही सांगा. सध्या आता हिवाळ्यामध्ये ना ही शेगडी आम्ही खूप जास्त प्रमाणात वापरणार आहोत, कारण की घरामध्ये ऑलरेडी कोळसे होते आणि ते मला संपवायचे आहेत, म्हणून मग त्यासोबत हिवाळ्यातच वापरणं होतं, थोडासा तो पसाराही कमी होऊन जाणार आहे. सो हे सगळं या पाठीमागचं कारण आहे आणि मुळात म्हणजे आपल्याला उष्णता येते, तर थंडी कमी करण्यासाठीची ही माझी खूप दिवसापासून असं चाललेलं होतं की मी काय करू, पण लक्षातच आलं नाही की आपल्याकडे शेगडी आहे आणि हे सगळं करायला पाहिजे. सो चला आता शेवटी माझं डोकं चालायला लागलं, कारण की त्यावेळेस तब्येत बरी नसल्यामुळे मला सुचायचंच नाही की नक्की काय करायला हवं. पण याचाच खूप मोठा फायदा झाला आहे. जागाही अगदी कमी लागते, कुठेही उचलून पटकन ठेवता येतं. चणे छान शिजलेले आहे, थोडेसे एक्स्ट्राचे चणे मी मिक्सरच्या भांड्यात काढते, कारण की त्याची पेस्ट करून घातली ना तर भाजीला खूप जास्त चव येते. कुठल्याही नॉनव्हेजच्या भाजीपेक्षा ही भाजी इतकी अप्रतिम लागते ना, तर नक्की ट्राय करा. तर आता छान भाजी वगैरे शिजवतो. आणि हो, मी तर तुमच्यासोबत भरपूर काही मला बोलायचं होतं, पण बाजूला लॉन्स आहे आणि इतका आवाज आहे डीजेचा ना की सांगताच येत नाही आहे, त्यामुळे मग काही बोलले नाही.
तर अशा पद्धतीने मस्त असं मी चुलीवरचं जेवण बनवलंय. मुलं इकडं बसले बाजूला, कारण की ते उडायला नको त्यांच्या अंगावरती. अशा पद्धतीने. आणि घरही गरम होत आहे, मला तर इतकं गरम झालं की आम्ही स्वेटरही काढून ठेवलं. आता छान अशी ही भाजी बघू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा
तर तुम्हीही अशी चूल किंवा शेगडी पेटवतात का नक्की कमेंट करून सांगा. सो अशा पद्धतीची आहे ही शेगडी, समोर आहे बटन, बाजूला आहे चार्जरची सोय. सो अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार. आणि चला आता आम्ही छान पद्धतीने मस्त गरमागरम चुलीवरचं जेवण करतो. त्यानंतर छान जेवल्यावरती शेकायचं पण आहे चुलीवरती, म्हणजे शेगडीवरती. सो मुलंही इथं जेवायला बसलेली आहे. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर I hope.